हाय फ्रेंड्स, आज आपण सांडगे किंवा काही ठिकाणी वडे म्हणतात ते बनवण्यापासून ती त्याच्या दोन रेसिपी, ही रेसिपी तुमच्यासाठी फ्रेंड्स आणली आहे. त्यासाठी आपण बघा, मी पाच किलो मटकीची डाळ घेतली आहे. काही ठिकाणी त्याला मठाची डाळ म्हणतात. छान अशी निवडून घेतली आहे आणि एक किलो त्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकणार आहे, ती पण छान निवडून घेतली आहे. काही ठिकाणी चणा डाळ म्हणतात, काही काही जण मुगाची डाळ पण वापरतात, पण मुगाच्या डाळीने सांडगा आहे म्हणजे वडे ते पटकन विरघळले जातात. जर तुम्ही मुगाची डाळ वापरली तर त्यामध्ये तुम्ही उडदाची डाळ वापरू शकता. आपण छान असं फडक्याने स्वच्छ कपड्याने डाळी सगळ्या छान पुसून घेणार आहोत, म्हणजे त्याची जी धूळ माती असते ती निघून जाईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी नवशिके पण शिकतील एवढी साधी सोपी पद्धत तुमच्यासाठी मी सांडगे किंवा वड्याची आणली आहे. अगदी तुम्ही डाळ दळण्यापासून ते सांडगे किंवा वडे घालण्यापासून ते भाजी करण्यापर्यंत तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण पाहायचा आहे. आपण प्रथम जी हरभऱ्याची डाळ आहे, जी चण्याची डाळ आहे ती बारीक करणार आहोत. वेगवेगळ्या डाळी बारीक करणार आहोत. जर तुम्ही एकत्र केले तर ती चणा डाळ आहे किंवा हरभऱ्याची डाळ आहे ती जाडसर राहते आणि नंतर मटकीची किंवा मठाची डाळ आहे ती बघा अशा प्रकारे आपण जाडसर बारीक मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही गिरणीमधून पण दळून आणलं तरी चालेल, पण मला दोन तीन वेळा खूप अनुभव वेगळा आला म्हणून मी आपलं मिक्सरला फिरवलं. त्यामधलं मी एक किलो पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. एवढे स्वादिष्ट आणि एवढे चवीला भन्नाट तुम्ही वर्षभर साठवू शकता. अशा खास टिप्स आणि ट्रिक्ससह आणले आहे आणला आहे व्हिडिओ. मी दोन चमचे लाल तिखट टाकलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण वापरू शकता, ती पण छान लागते. त्यानंतर हिंग टाकलं आहे. माझ्या लाल तिखटमध्ये जिरे पावडर, धणे पावडर असते. धणे मी बा भाजून बारीक करून आणलेली असते, त्यामुळे मी ते टाकलं नाही. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर की ज्याने स्वाद अगदीच छान लागेल आणि छान असं आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घेणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल मैत्रिणींनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करून थांबायचं नाही. जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायचं, म्हणजे माझ्या नवनवीन साध्या सिंपल आणि घरातील वस्तूचा उपयोग करून बेने बनवलेल्या रेसिपी असतात, तुम्ही त्या अगदी सहज बनवू शकाल, पण स्वादिष्ट पण असतात आणि करायला पण एकदम सोप्या. त्या तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर पटापट पटापट लाईक करायचे आणि शेअर करायचे तुमच्या मैत्रिणी फॅमिलीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर मळून घेतले आणि वरती फक्त थोडासा पाण्याचा हात लावला म्हणजे ते सुकणार नाही. छान असं आपण नंतर झाकून ठेवणार आहोत. मी एक तासानंतर सांडगे तोडायला घेतलेत. हे बघा, अशा प्रकारे आपण छोटा गोळा घ्यायचा, छान असा तो बोटांनी एकसारखं करायचं आहे आणि उभी उभी बघा अशा प्रकारे उभी कांडी करायची त्याची आणि नखाच्या साह्याने हे अशा प्रकारे बघा तोडायचे आहेत सांडगे. अगदी पहिल्यांदा करणाऱ्या असतील ना त्या पण शिकतील, एवढी सोपी सांडग्याची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. हे बघा, अशा प्रकारे तोडायचे, अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही थोडं थोडं म्हणजे एक एक वाटीचं भिजवून पण करू शकता. अशा प्रकारे बघा मी पूर्ण सांडगे तोडले आहेत, वडे तोडले आहेत, बनवले आहेत. काही ठिकाणी सांडगे म्हणतात, काही ठिकाणी वडे म्हणतात. हे बघा खूप सुंदर. अगदी तुम्ही फक्त एवढंच करायचे, सांडगे तोडताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, म्हणजे त्याला भुंगा लागतो, कीड लागते. जेवढा तुम्ही कमी पाण्याचा वापर कराल तेवढं तुमचे सांडगे वर्षभर छान असे टिकतील. त्यातीलच मी राहिलेलं पीठ ठेवलं होतं, छान असं मी त्याचं डांगर करणार आहे. म्हणजे त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरलेला घातला आहे, टोमॅटो एक चिरून घातला आहे आणि कोथिंबीर भरपूर अशी. खूप छान लागतं, माझ्या मुलीला तर खूप आवडतं बघा. त्यामुळं म्हटलं चला तुमच्यासाठी पण रेसिपी छान असं वेगळं खायला पौष्टिक अशा प्रकारे आपण मळून घेतलं. आणि हे बघा अशा प्रकारे चपट्या साईजमध्ये आपण त्याला आकार देणार आहोत. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. खूपच स्वादिष्ट लागतात, मिक्स डाळीचं आहे ते, त्यामुळं खाल्लेलं पण चांगलं. तुम्ही मधल्या वेळेसाठी बनवू शकता किंवा तुम्ही जेवताना पण खाऊ शकता तोंडी लावून. हे बघा अशा प्रकारे मी सर्व बनवून घेतले आहेत. हे बघा सर्व बनवून घेतले आहेत आणि मी ते भाजणार आहेत. कमी तेलावर, तळणार नाही. तुम्हाला जर तळायचं असेल तर तुम्ही तळू पण शकता. एक चमचा तेल टाकला आहे. एका वेळी मी तीन असे छान असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहेत. खूप सुंदर लागतात. तुम्ही म्हणाल की अगदी सारखं सारखं करावं, पीठ ठेवावं. त्यानंतर आपण पाच मिनिटासाठी छान असं झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनिटानंतर बघा बघू शकतो आपण पलटी करून घेणार आहोत. बघा किती सुंदर कुरकुरीत असे भाजले गेले आहेत. दोन्ही बाजू आपण छान अशा भाजून घेणार आहोत.
हे बघा, अगदी वाटतंय की नाही खावंसं. खूप सुंदर असे तुम्ही त्याला वडे असं म्हणू शकता की जे जेवताना लगेच तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला दाखवली आहे एक रेसिपी वड्याच्या किंवा सांडग्याच्या पिठाची. तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. हे बघा, मी जे सांडगे बनवले होते ते पूर्ण तीन दिवस उन्हामध्ये सुकवले आहेत. तीन दिवस उन्हामध्ये सुकवल्यावर ते वर्षभर छान टिकतात, त्याला अजिबात कीड लागत नाही, भुंगा लागत नाही. त्यानंतर तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवते. त्यासाठी बघा मी हे घेतलेत, एक वाटी सांडगे घेतलेत, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घेतले थोडंसं, लसूण खोबरं, काळा मसाला, लाल तिखट आणि मीठ. खूप साधी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर आपण जे सांडगे आहेत, जे वडे आहेत ते थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहोत. म्हणजे जे सांडगे आहेत किंवा वडे आहेत ते विरघळणार नाहीत, खूप सुंदर लागतात. तुम्हाला जर भिजवून डाळी करायच्या असतील तर ते भिजवून पण तुम्ही करू शकता, पण त्याची सुकी भाजी होऊ शक शकते, रस्सा भाजी नाही, कारण ते लगेच विरघळले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपण थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेत. त्यानंतर आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. तर तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, छान तडतडली. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरने खूप सुंदर स्वाद लागतो अगदी, कारण आता भरपूर बाजारामध्ये मिळते बघा. आणि एक टोमॅटो जो बारीक चिरून घेतला होता तो आपण छान असा तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि जी आपण आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं हे केलं होतं, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवली होती ती टाकली आहे, त्याने खूप सुंदर स्वाद लागतो. आणि जे मसाले आपण घेतले होते, काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ, ते आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. खूप सुंदर सोपी करायला एकदम भन्नाट चवीची रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असं भाजून घेत आहोत. टोमॅटो छान मॅश करून घ्यायचा. त्यानंतर आपण छान वाटण भाजून झालं की आपण गरम पाणी टाकायचं आहे. प्रत्येक रेसिपीला भाजीला तुम्ही गरम पाणी टाकायचं म्हणजे स्वाद पण छान लागतो आणि उकळी पण लगेच येते. हे बघा, उकळी आल्यानंतर जे आपण भाजून घेतले आहे सांडगे किंवा वडे ते आपण त्यामध्ये टाकायचे आहेत.
उकळी आल्यानंतर टाकायचे आणि जास्त वेळ लागत नाही शिजायला, खूप लवकर होते भाजी झटपट. उन्हाळ्यामध्ये रस चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप छान भाजी. त्यानंतर एक जाडसर शेंगदाण्याचा एक चमचा कूट टाकला आणि पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घेतली. बघा किती सुंदर झाली आहे. कोथिंबीरीने आपण ती छान अशी गार्निश करून घेतोय. तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. एवढी सुंदर सांडग्याची किंवा वड्याची भाजी केली आहे. मैत्रिणींनो, चला मग पटापट पटापट लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायची आहे आणि छान छान कमेंट्स करायच्या. तुमच्या कमेंट्स पाहून खूप छान प्रोत्साहन मिळते. स्वस्त राहा, मस्त खा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.